अशा ढोंगी भक्तांना आता काळाराम पावणार का? भाजपची उद्धव ठाकरेंवर जहरी टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येत पार पडतोय. या सोहळ्यासाठी देशभरातून अनेक दिग्गज अयोध्येत दाखल झाले, तर दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी अयोध्येत न जाण्याचा निर्णय घेतला. यातच आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात जाऊन महाआरती आणि दर्शन घेणार आहेत. त्यावरून भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी त्यावरून काही प्रश्न उपस्थित केले. भगवान श्रीराम काळारामासमोर आज उभे असलेल्या सन्माननीय ढोंगी राम भक्तांना थेट सवाल असं म्हणत आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. पंढरपुरात जाऊन ज्यांनी भगवान विठ्ठलाच्या पायाला हात लावले नाहीत, ज्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची शंभर वर्षाची परंपरा खंडित केली, लालबागच्या राजावर पण बंदी आणली, रामभक्तांच्या रक्ताने हात माखलेल्या मुलायमसिंग यादव यांच्या समाजवादीसोबत मैत्री केली, रथयात्रा अडवणारे लालू प्रसाद यादव ज्यांच्यासाठी प्रिय व्यक्ती ठरली, राम काल्पनिक म्हणणाऱ्या काँग्रेससोबत सत्तेची फळी चाकली, अशा ढोंगी भक्तांना आता काळाराम पावणार का, असा सवाल आशिष शेलार यांनी केला.